मी गावाबरोबर आहे याचा अर्थ मी अन्यायाबरोबर नाही. आमच्या गावानं जाहीर घोषणा केली देवळावर, शारदा देवीच्या देवळामध्ये बसून, की आम्ही सोळाने गाव, मी सावर्डेकर उल्लेख करतोय, त्यांनी जातीचा उल्लेख करून सांगितलं, आम्ही सोळाने गाव त्याच्यावर अन्याय करतोय. भाऊराव, माझ्या वडिलांना सांगितलं, तुम्ही कोणाबरोबर आहात, तुम्ही कोणाबरोबर आहात, आम्ही अन्याय करतोय, तुम्ही अन्याय कोणाबरोबर आहात? माझ्या वडिलांनी सांगितलं, मी गावाबरोबर आहे, पण तुम्ही सावर्डेकरांच्या विरोधात अन्याय करत असाल तर मी तुमच्या अन्यायाबरोबर नाही, मी सावर्डेकरांच्या बरोबर आहे. परिणाम काय झाला? 14 वर्ष सावर्डेकरांच्या बरोबर आम्हाला वाळीत ठेवलं. 14 वर्ष आमच्या घरामध्ये देव नाही, गावातला माणूस कोणी येत जात नव्हता. आज हे विषय खरं सांगण्याचं काही कारण नाही, परंतु काही गोष्टी या काही वेळेला योग्य वेळेला सांगाव्याच लागतात. कोणी येत नव्हता गावामध्ये. देवीची पालखी आमच्या दरवाजावर आल्यानंतर आम्ही रांगोळ्या बिंगोळ्या काढून ठेवायचो. देवीची पालखी आमच्या घरासमोर आल्यानंतर माझी काकी, माझी आई आरती घेऊन उभी राहायची. माझ्या घरासमोर आल्यानंतर पालखी उलटी फिरवली जायची. पाठीवर माझी आई, माझी काकी तांदूळ टाकून पालखी पुढे निघून जायची. 14 वर्ष आम्ही भोगली. माझे आजोबा वारले. कालच गोकुळाष्टमी झाली, तो दिवस अष्टमीचाच होता. माझे आजोबा वारले. गावानं प्रस्ताव ठेवला की जर तुमच्या वडिलांचे, म्हणजे माझ्या वडिलांना सांगितलं, तुमच्या वडिलांचे जर अंत्यविधी व्हायला पाहिजे असतील, अंत्यसंस्कार व्हायला पाहिजे असतील तर गावाची माफी मागा, आम्ही तुमच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करू, त्यापेक्षा आम्ही कोणी येणार नाही. माझ्या काकांनी, माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांची स्वतःच्या हातानं, स्वतःच्या वडिलांची तिरडी स्वतःच्या हातानं बांधलेली मी माझ्या डोळ्यानं बघितली आहे. माझ्या डोळ्यानं बघितली. एका बाजूला माझी काकीनी, एका बाजूला माझी आई, एका बाजूला माझे वडील, एका बाजूला माझे काका. चौघांनी आपल्या वडिलांचं प्रेत उचललं, चौघांनी. पण आम्ही सावर्डेकरांना सोडलं नाही. माझ्या रक्तामध्ये आहे अन्यायाच्या विरोधात लढणं. हे मला शिक्षण माझ्या आईच्या पोटात असतानापासून मला मिळालेलं आहे. अन्यायाच्या विरोधात शिक्षण आणि लढणं. त्यामुळे आज जे काही सातत्यानं चाललंय जातीबद्दल, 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 ज्याला जन्मातच असतं, जन्मापासूनच ज्याला सर्व समाजाचा आदर करायचं शिक्षण मिळालं, एका मागासवर्गीय माणसातल्या माणसावर अन्याय होतोय म्हणून स्वतः 14 वर्ष वाळीत राहण्याचं ज्या समाजात, ज्या घराण्यानं काम केलं तो माणूस आज तर जातीयता ही कुठं नाहीच आहे जवळजवळ, पण आजच्या काळामध्ये त्या जातीयतेचा पाठपुरावा करेल असं वाटतं तुम्हाला?
वाटणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतो, कोण कुठल्या समाजामध्ये जन्माला येतो याच्यावर त्याचं मोठेपणा अवलंबून राहत नाही. कुणीही त्या मानसिकतेमध्ये राहायचं कारण नाही. एक काळ असा होता की ठराविक लोकांनीच लिहावं, ठराविक लोकांनीच वाचावं, ठराविक लोकांनीच फक्त देवाचं नाव घ्यावं, ठराविक लोकांनीच फक्त चांगलं ऐकावं. म्हणजे चांगलं ऐकल्यानंतर सुद्धा त्यांच्या कानामध्ये शिसं गरम करून ओतण्याची प्रवृत्ती ज्या काळामध्ये होती त्या काळातून आता आपण पुढच्या काळामध्ये आलेलो आहोत. आणि म्हणून आजच्या ह्या दिवशी तुम्ही जो घेतलेला विधायक मार्ग आहे तोच विधायक मार्ग तुमच्या सर्वांची प्रगती करेल, तुमच्या सर्वांची उन्नती करेल. म्हणून हा सगळा मी इतिहास तुम्हाला सांगितला. हा विधायक मार्ग, हा विधायक मार्गच घेऊन चला. माणूस म्हणून माणसाला माणसासारखं वागवायला शिकले पाहिजे आपण सर्वांनी, सर्वांनी, मी कोणा एकाला म्हणत नाही, सर्वांनी शिकलं पाहिजे. आणि ते शिक्षण देण्याचं काम या सामाजिक बैठकीवर तुम्ही करता आहात. समाजातल्या मुलांना जगाबरोबर जगाच्या स्पर्धेमध्ये उतरवण्याकरता म्हणून तुम्ही सामाजिक काम या ठिकाणी करतात, त्याबद्दल आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि एका चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी आम्हाला बोलावून आमचा जो मान सन्मान केला, आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.